नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा वीस ऑगस्ट प्रोममध्ये अक्षरा अधिपतीची वाटच बघत असते. तो घरी येऊन म्हणतो, मास्तरीनबाई एवढे अर्जंट का बोलवलं आणि तुम्हाला किती वेळा सांगितलं, तुम्ही सरळ सरळ सांगत जा. तुम्ही अशा बोलल्या ना आमच्या काळजाचा ठोकाच चुकतोय. बरं घरामध्ये सगळे व्यवस्थित आहे ना? अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे. अधिपती म्हणतो, आता काय सरप्राईज? आमच्यासाठी आता एकच सरप्राईज, आमचे आईसाहेब. ते आल्या ना आम्हाला जगातील सगळ्यात मोठा आनंद होणार. अक्षरा म्हणते, चला बाबांच्या रूममध्ये. तो म्हणतो, मास्तरीनबाई कशाला त्या माणसाचं तोंड बघायचं? ती म्हणते, प्लीज अधिपती माझ्यासाठी, आणि मी तुम्हाला सांगते ना तुम्हाला खूप आनंद मिळणार. आता अधिपतीचं काहीच चालत नाही. तो चारुहासच्या रूममध्ये जातो आणि चारुहासला बघून त्याचं डोकंच सटकतं. तो दुसरीकडे तोंड करून उभा राहतो. तेवढ्यात चारुलता म्हणते, अधिपती. आता अधिपती मागे बघतो आणि चकितच होतो, पण त्याच्या चेहऱ्यावर लगेच आनंद येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.